Bhandara जिल्हा रुग्णालयाच्या आगीत निष्पाप दहा बालकांचा मृत्यू होणं ही अतिशय दुर्दैवी आणि मन सुन्न करणारी घटना आहे. या संदर्भात सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत, असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटले. सध्याच्या काळात राज्यभरातील आरोग्य यंत्रणा, सर्व रुग्णालये कोरोनाशी लढत आहेत, मात्र रुग्णालयाच्या सुरक्षेशी तडजोड अजिबात चालणार नाही. अशा दुर्घटना भविष्यात होऊ नये म्हणून राज्यातील सर्व रुग्णालयाचे फायर ऑडिट व्यवस्थित झाले आहे का ते पाहण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. या घटनेविषयी कळताच मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री राजेश टोपे, आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. घटनेची विस्तृत माहिती घेऊन वाचलेल्या बालकांच्या उपचारात कोणतीही हयगय होणार नाही हे पाहण्याच्याही सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्यात. मरण पावलेल्या दहा बालकांच्या पालकांना प्रत्येकी पाच लाख रुपये मदतीची घोषणा देखील त्यांनी केली. तसेच या आगीत कोणी जखमी झाले असल्यास त्यावर देखील उपचार करण्यात यावे असेही त्यांनी सांगितले. या आगीतून अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी सात बालकांचे प्राण वाचवले आणि आग पसरू नये म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा केल्या म्हणून संपूर्ण रुग्णालय वाचले. या वाचलेल्या बालकांवर कोणतीही हयगय न होता व्यवस्थित उपचार सुरू ठेवा असेही निर्देश दिले आहेत. पण ही घटना मन सुन्न करणारी आहे असे सांगून मुख्यमंत्री म्हणतात की कोवळ्या जीवांना मरण आले, कितीही सांत्वन केले तरीही हे दुःख भरून येणारे नाही. मी मुख्यमंत्री म्हणून या अतिशय दुर्दैवी घटनेत मरण पावलेल्या बालकांच्या पालकांच्या भावना समजू शकतो. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. राज्य शासन त्यांच्या दुःखात सहभागी आहे. पण इतकेच करून चालणार नाही. या दुर्घटनेसाठी जे जबाबदार असतील त्यांची चौकशी त करून तत्काळ कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. मी गृहमंत्री आणि आरोग्यमंत्री दोघांनाही सांगितले असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. नागपूरच्या अग्निशमन अभियांत्रिकी महाविद्यालयाचे तज्ज्ञ आणि विद्युत विभागाचे अधिकारी भंडारा येथे उपस्थित असून आगीच्या नेमक्या कारणांचा शोध घेत आहेत असे सांगून मुख्यमंत्री म्हणतात की या इमारतीतील बालकांसाठीच्या या नव्या कक्षाचे लोकार्पण दोन हजार पंधरामध्ये झाले होते, मात्र त्याचे ऑडिट पूर्ण झाले होते की नाही आणि झाले नसेल तर का झाले नव्हते याविषयी संपूर्ण माहिती घेऊन पुढील कारवाई लगेच करण्यात येईल. या दुर्घटनेच्या तपासाची अद्ययावत माहिती दररोज कळवायचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.